नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय टेस्टी आणि खुसखुशीत अशी दिवाळीसाठी स्पेशल अशी करंजीची रेसिपी बनवणार आहे. तर आज मी पुडाची करंजी बनवणार आहे. भरपूर सारे पदर सुटलेली अशी पुडाच्या करंजीची रेसिपी आहे. तर सर्वात आधी तर रवा आहे तर तो घट्टसर असं कणिक मळून घ्यायची त्याची. तर त्यासाठी सर्वात आधी 1-2 पळ्या इतकं तेलाचं मोहन आहे कडकडीत गरम केलं होतं तर ते टाकलं होतं. तर हा जो रवा आहे हा अगदी बारीक रवा घ्यायचा आहे, त्यामुळे करंज्या ज्या आहेत तर त्या खुसखुशीत होतील, कडक होणार नाहीत. आणि रवा पण आहे तर तो घट्ट मळून घ्यायचा आहे आणि 4 ते 5 तास भिजत ठेवायचा आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. तर अर्धा किलो रवा घेतला होता मी, त्याच्यामध्ये 2 पळी जे आपण भाजीसाठी तेल, भाजीला तेल टाकण्यासाठी जी पळी असते आपली, तर त्या पळीने मी 2 पळ्या इतकं तेल घेतलं होतं आणि ते चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि ते वरून टाकलं. आणि त्यानंतर पाणी थोडं थोडं करून ॲड करते. तर मला ही पूर्ण कणिक मळण्यासाठी अर्धा ग्लास इतकंच पाणी लागलं होतं. खूप घट्ट मळून घ्यायचे, जास्त पाणी वापरायचंच नाही आहे. आणि मी त्यावर झाकण ठेवून त्याला भिजत ठेवणार आहे. त्यानंतर सारण बनवायचं आहे करंजीसाठीचं. तर त्यासाठी कढईमध्ये साधारणतः एक 2 ते 3 चमचे इतकं तूप घेतलेलं आहे. तर मी तूप अर्धी वाटी तूप घेतलं होतं, तर ते थोडं थोडं करून वापरणार आहे, थोडं थोडं ॲड करणार आहे. तर अर्धा किलो रवा आहे, तर सारणासाठी पण बारीक रवाच वापरायचा आहे, जेणेकरून खाताना असं ते कचकच लागणार नाही रव्याची. जाड रवा असेल तर ते कचकच लागल्यासारखं होतं, तर त्यासाठी बारीक रवाच वापरायचा आहे. तर मी थोडं थोडं करत ते तूप जे आहे तर ते टाकून रवा जो आहे तो चांगला भाजून घेतलेला आहे. तर बघू शकता रंग पण बदललेला आहे. आणि त्याच्यानंतर रवा काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढईमध्ये साधारणतः 1-2 चमचे इतकी खसखस आहे तर ती टाकणार आहे. खसखस पण चांगली खमंग अशी भाजून घ्यायची आहे, साधारणतः एखादा मिनिट भाजून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम बारीक करायची आहे, नाहीतर खसखस जी आहे तर ती करपली जाईल. आणि 1-2 मिनिट इतकी ती भाजून घ्यायची आहे. आणि त्यानंतर खोबरं आहे तर खोबऱ्याच्या 2 वाट्या किसल्या होत्या, तर बारीक साईड जे असते किसणीची त्याने आपल्याला ह्या किसून घ्यायचे आहेत आणि खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 वेलची आहेत त्या घेतल्यात आणि जी खसखस भाजली होती ती घेतली आहे, ती बारीक वाटून घेतली आहे. आणि खोबरं आहे भाजलेलं तर ते परातीमध्ये काढून घेणार आहे, ज्याच्यामध्ये मी सारणाचं सर्व जे साहित्य आहे तर ते मिक्स करणार आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जे वाटलेली खसखस आणि वेलची आहे तर ती ॲड केली आहे. वेलचीमुळे त्याचं टेस्ट आहे सारणाची ती खूप छान येते.
आणि हे हाताने थोडंसं क्रश करून घेणार आहे खोबरं. ते सर्व जे आहे मिश्रण ते एकत्र करून घेणार आहे. खोबरं पण छान भाजलेलं आहे आणि त्याच्यानंतर रवा आहे भाजलेला तर तो ॲड करायचा आहे. आणि अर्धा किलो रवा आहे तर त्याच्यासाठी साखर पण मी तेवढीच घेतली होती, अर्धा किलोच, तर त्यातली थोडीशी बाजूला काढली होती मी. तर साधारणतः एक पाव चमचा इतकी जायफळ आहे तर ते किसून घेतलं आहे. आणि आता हे सर्व जे मिश्रण आहे ते हाताने छान मिक्स करायचं आहे. तर साखर जी आहे तर ती अर्धा किलो साखर घेतली होती आणि ते मिक्सरला वाटून चाळणीने चाळून घेते पिठी साखर. तर अर्धा किलो काही लागली नाही, थोडीशी बाजूला काढून ठेवली मी पिठी साखर. आणि गोड आपण आपल्या आवडीनुसार ॲड करायचं आहे. तर आधी मी टेस्ट करून बघितलं आणि परफेक्ट प्रमाण झालं होतं, त्याच्यामुळे मी थोडीशी जी साखर आहे तर ती बाजूलाच ठेवली होती, ती काढून ठेवली होती. आणि पिठी साखर टाकल्यानंतर हे जे सर्व मिश्रण आहे हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. तर सर्व जे जिन्नस आहेत ते गरम आहे, त्यामुळे पिठी साखर अगदी पटकन अशी छान एकत्र मिक्स करायची, हाताने चोळून मिक्स करायची जेणेकरून त्याचे खडे बनणार नाहीत. आणि बनवतानाच खूप छान खमंग असा सारणाचा जो वास आहे तर तो खूप छान येतो आहे आणि टेस्टला पण खूप छान झाले आहे. तर एक 5 ते 6 तास कणिक भिजली, त्याच्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते थोडंसं एकदा फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं कमी आणि जास्त असं स्पीड करत आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून कणिक अगदी छान अशी एकजीव आणि सॉफ्ट होईल आणि त्याच्या करंज्या ज्या आहेत त्या पण खूप छान आणि खुसखुशीत होतात. तर बघू शकता तुम्ही सर्व जी कणिक आहे तर ती छान एकत्र करून घेणार आहे मी, परत हाताने थोडीशी मळून घेणार आहे. तर या करंज्या बनवण्यासाठी थोडीशी मेहनत लागते, पण चवीला अतिशय अप्रतिम अशा करंज्या तयार होतात आणि अगदी भरपूर लेयर्स असलेली ही करंजी आहे तर ती तयार होती. तर सर्वात आधी तर एक छोटा गोळा घेतला आहे, त्याची मी पूर्ण अशी पातळ अशी चपाती लाटून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, त्याच पद्धतीने अजून एक जे आहे चपाती तर ती पण लाटून घेतली आहे मी आणि साधारणतः एक 3 त्याच्यात पोळ्या लाटून घेते आणि बघू शकता अगदी पातळ अशी पोळी तयार झाली आहे. तर साटा बनवायचा आहे, तर साटा बनवण्यासाठी तूप घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवर घेतलं तरी पण चालेल, तर तांदळाचं पीठ घेतलं आहे मी आणि तुपामध्ये तांदळाचं पीठ जे आहे तर ते छान एकत्र मिक्स करून जी चपाती आहे तर त्याच्यावर लावून घ्यायचं आहे.
तर अतिशय खमंग आणि टेस्टी असे करंज्या आहेत त्या तयार होतील. तर बघू शकता तुम्ही, जो साठा आहे तर तो मी सर्व बाजूने त्या चपातीवर लावून घेते आहे आणि त्यानंतर दुसरी आहे चपाती त्यावर लावून घेते. असे 3 लेअर मी करून घेणार आहे साधारणतः. अतिशय पातळ असे लाटून घ्यायचे, थोडीशी जाड ठेवायची नाही आहे, अगदी ट्रान्सपरंट दिसले पाहिजे तिथपर्यंत आपल्याला ते पातळ लाटून घ्यायचे. तर दुसरी जे ठेवली आहे मी चपाती त्यावर पण मी साठा लावून घेते आहे. सर्व बाजूने छान असा पसरवून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याला लेयर्स खूप छान येतात. त्यानंतर ही तिसरी पोळी आहे, त्यानंतर त्यावर पण मी साठा लावून घेणार आहे. ते 3 पोळ्या ठेवल्यामुळे त्याचे लेयर्स भरपूर सुटतात, भरपूर अशी पदर सुटलेली जी करंजी आहे तर ती तयार होते. आणि हे आता फोल्ड करून घेणार आहे मी गोल रोल करून, आणि रोल केल्यानंतर हे सुरीने त्याचे कट्स करून घ्यायचे. आणि हे जे कट केल्यानंतर आहेत ना तर ते अगदी झाकून ठेवायचे, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवलं किंवा हवाबंद डब्यामध्ये ठेवलं ना तरी पण चालेल, जेणेकरून ते सुकणार नाही आणि ते लाटायला पण चांगलं येईल. तर त्यातला एक जो पेढा आहे तर तो काढून घेतला आहे आणि पहिल्यांदा तर मी एकदाच उभं लाटून घेणार आहे आणि नंतर आडवं लाटायचं. आणि त्याच्या बाजूच्या कडा ज्या आहेत वरच्या साईडच्या आणि खालच्या साईडच्या त्या बिलकुल लाटून घ्यायच्या नाहीत, मध्येच ती आपल्याला करंजी आहे तर ती लाटून घ्यायची आहे, जेणेकरून जे वरच्या आणि खालची साईड जेव्हा आपण एकत्र करू तर त्याचे ते लेयर्स आहेत तर ते खूप छान दिसतात. आणि याच्यामध्ये भरपूर असं सारण घालून घ्यायचं आहे, साधारणतः 1-2 चमचे इतकं सारण याच्यामध्ये बसलं होतं. आणि त्याचे जे कडा आहेत तर त्याला पाण्याने किंवा दूध आहे तर त्याने थोडंसं ओलं करून घ्यायचं, जेणेकरून ते छान चिकटले जातील आणि अलगद असं ते आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत. तर प्रेस करताना आपण जे वरचे जे जाडसर जे बाजू ठेवलेली आहे तर ती खूप जास्त प्रेस नाही करायची. तर बघू शकता तुम्ही हे जे आहेत हेच तेलामध्ये टाकल्यानंतर लेयर्स खूप छान दिसतात. तर अशाच करंज्या सर्व बनवून घेते मी आणि तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल चांगलं गरम झालं की त्याच्या कडा ज्या आहेत तर त्या परत एकदा थोड्याशा प्रेस करून आपल्याला एक एक करत करंज्या तेलामध्ये सोडून घ्यायचे. परत दाबायचे यासाठी की ते परत फुटणार नाही, बिलकुलही करंजी फुटणार नाही. याच पद्धतीने तुम्ही ही जी रेसिपी आहे तर ती नक्की करून बघा, तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. तर दोन्ही बाजूने छान आणि खमंग अशा करंज्या आहेत तर त्या भाजून घ्यायचे. तर त्याचे जे पुढचे जे लेअर आहेत तर ते थोडेसे त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही करंजी जी आहे तर ती भाजून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही खूप छान असे लेयर्स त्याला यायला लागलेत.
आणि खुसखुशीत अशी करंजीची रेसिपी आहे तर ती तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता रंग पण बदललेला आहे आणि आता ह्या ज्या करंज्या आहेत तर त्या मी काढून घेणार आहे आणि त्याचे लेयर्स पण खूप छान सुटलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी खुसखुशीत करंजीची रेसिपी आहे तर ती तयार आहे. भरपूर असे पदर सुटलेली पुडाची करंजी तयार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.